नांदेड येथे बंद दरम्यान मराठा आंदोलक आणि पोलिसांमध्ये बाचाबाची झाली आहे. दुकाने बंद करण्याचे आवाहन करताना पोलिसांनी लाठीचार्ज केल्याने 4 ते 5 जण जखमी देखील झाले आहेत. जरांगे पाटील यांच्या उपोषणाच्या समर्थनार्थ आज नांदेड शहरात बंद पुकारण्यात आला होता. नांदेड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा येथे सकल मराठा बांधव जमा झाले होते. दुकाने बंद करण्याचे आवाहन करत असताना राज कॉर्नर येथे मराठा आंदोलकांना अडवण्यात आले. या ठिकाणी पोलीस निरीक्षक शेंडगे आणि आंदोलकांमध्ये बाचाबाची झाली, तर दुसरीकडे मोर चौक येथे दुकाने बंद करण्याचे आवाहन करणाऱ्या आंदोलकांवर पोलिसांनी लाठीचार्ज केला. या लाठीचार्जमध्ये 4 ते 5 मराठा आंदोलक जखमी झाले आहेत. पोलिसांनी विनाकारण लाठीचार्ज केल्याचा आरोप आंदोलकांनी केला आहे. तर मराठा आंदोलकांवर लाठीचार्ज केल्याची घटना कळताच मोठ्या संख्येने मराठा आंदोलक जिल्हाधिकारी कार्यालयावर जमा झाले होते आणि मारहाण करणाऱ्या पोलिसांवर कारवाई करण्याच्या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या गेटमध्ये आंदोलकांनी ठिय्या आंदोलन केले. लाठीचार्जमुळे नांदेडमध्ये वातावरण तणावपूर्ण झाले होते. Praveen Kumar Deshmukh, MCN news, Nanded.
की काय घटना झाली, तुम्ही कुठून येत होते आणि कुठे अडवलं पोलिसांनी तुम्हाला?
सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय. मी एक मराठा सेवक आहे. काल SP साहेबांना मीटिंग लावून आम्हाला सर्वांना आवाहन करून सांगितलं होतं की तुमचा बंद शांततेत होऊ द्या. एकीकडे साहेबांना शांततेत बंद ठेवायचा आणि इकडे पोलीस प्रशासनाला लाठीचार्ज करायचा. ह्या गोष्टीचा सर्वप्रथम सर्व मराठा सेवकातर्फे मी जाहीर निषेध करतो. आणि सुरुवात अशी झाली की राज कॉर्नरपासून मोर्चाला सुरुवात होणार होती, पण तो स्टॉप केला आणि जवळच्या जवळ शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून आपण ठरलं होतं. त्या परेडमध्ये काही छत्रपती चौकात आणि मोर चौकामध्ये काही दुकानं चालू होते. तर आमचे मराठा सेवक हात जोडून विनंती करत त्यांच्याकडे गेले की बुवा प्रतिष्ठानं बंद करा. काही लोक बंद करत होते, काही चालू होते. तेवढ्यामध्ये भाग्यनगर पोलीस स्टेशनची गाडी आली आणि मुसळे कर्मचारी, नाव घेतोय मी, मुसळे नावाचा कर्मचारी आला. त्यानं डायरेक्ट लाठी काढली गाडीतून आणि सपासप पोराला मारायला लाठी चार्ज सुरू केला. नावानिशी बोलतोय, पुरावा पण आहे आमच्याकडं.
किती जणांना मारहाण केली का?
जवळपास तिथं 6 ते 7 पोरांना 4 कर्मचाऱ्यांनी झोडपून काढलेला आहे, ओळ उमटलेले तुम्ही फोटो सुद्धा बघू शकता. आणि आमच्या 10 ते 12 मोर चौकामध्ये गाड्या पडलेल्या आहेत, त्यांच्या चाब्या त्या कर्मचाऱ्यांना काढून नेल्यात.
बरं, काय मागणी काय आता?
एकीकडे आमची मागणी एवढीच आहे की तो कर्मचारी निलंबित झाला पाहिजे. SP साहेबांना आम्हाला शांततेत आवाहन केलं होतं, शांततेत आव्हान आम्ही पाळलेलं आहे. तुम्ही पत्रकाराच्या मार्फत बघू शकता की कुठेही मराठा समाजाची दादागिरी नाही, कुठंच काही नाही, पूर्ण आव्हान शांततेत आहे.
बस आता ते दुसरे कुठे आहेत? ते पोलिसांनी तुम्हाला कुठे अडवलं आणि काय मारहाण केली?
आम्ही मोर चौकातून छत्रपती चौकाकडे जात असताना, आम्ही रोडवर उभे असताना आम्हाला पोलीस साहेबांनी, PSI साहेबांनी येऊन आमच्यावर लाठीचार्ज केला. आम्ही कोण्याही दुकानाला फक्त बनू लागलो, बंद करा. आम्ही कोण्याही दुकानावर दगडफेक केलेली नाही आणि आम्ही तिथं आमच्या गाड्या येऊन खाली उतरलो नव्हतो. आम्ही गाड्यावर उभे असता आमच्या दोघा चौकावर लाठीचार्ज साहेबांनी डायरेक्ट येऊन केलेला आहे. आमच्या पाठीवर माळ आहेत, मांडीवर मार आहेत आणि साहेबाला म्हणलो आम्ही चाब्या घेऊ नका, आमच्या गाडीच्या चाब्याही काढून घेतलेल्या आहेत साहेबांनी.
बरं, आता काय मागणी आहे या पोलिसांवर काय कारवाई?
आम्ही पोलिसांनी एकच मागणी आहे की असा जर लाठीचार्ज हे करायचा असेल तर आम्हीही दगडफेक करल्या मग पुन्हाही त्यांचे हे होईल किंवा कर्मचाऱ्यांनी उद्रेक करू नये, कारण आम्ही शांततेत पार पाडत असताना कर्मचाऱ्यांनी आम्हाला येऊन लाठीचार्ज केलेला आहे.